मर्डर मिस्ट्री एक रहस्यमय कथा. हॅलो, गुप्तहेर केशव देशमुख? हो, बोलतोय. त्वरित पोलीस स्टेशनला या, अत्यंत महत्त्वाची केस आहे. मला इन्स्पेक्टर नायकांनी बोलावलं. पोलीस स्टेशनमध्ये गेल्यावर दिल्लीतले केंद्रमंत्री पी व्ही सिन्हा यांची मुलगी निशा लंडनजवळच्या नॅटिंगहॅम गावात एका युनिव्हर्सिटीत शिकत आहे आणि जवळच्याच स्टुडंट हॉस्टेलमध्ये ती राहते. तिच्यावर तिच्याच मैत्रिणीच्या खुनाचा आरोप आला आहे आणि त्यांच्या मुलीचं म्हणणं आहे की तिला कोणीतरी अडकवण्याचा प्रयत्न करते, पण सगळे पुरावे तिच्या विरोधात आहेत. आता पी व्ही सिन्हा यांचं म्हणणं आहे की या प्रकरणात गुप्तहेर केशव देशमुखच काहीतरी करू शकतील. याआधी अनेक गहन प्रकरणे तुम्ही सोडवल्यामुळे त्यांचा तुमच्यावर विश्वास आहे. त्यामुळे त्यांनी नॅटिंगहॅम पोलिसांना अर्ज करून गुप्तहेर केशव देशमुख म्हणजे तुम्ही तिथं तुमच्या पद्धतीने तपास कराल अशी परवानगी घेतली आहे. तुम्हाला फक्त तिथे प्रकरणाचा पॅरलल तपास करायचा आहे. तिथल्या पोलिसांना काहीही अडथळा न आणता आणि काही महत्त्वाची माहिती कळलीच ती फक्त तिथल्या पोलिसांना सांगायची आहे. इन्स्पेक्टर नाईक, त्यांनी दाखवलेला विश्वास व्यर्थ जाणार नाही सर. आपल्या महाराष्ट्राचे नाव मी चमकूनच येईन. कधी निघायचं आहे मला? गुप्तहेर केशव देशमुख. शुभस्य शीघ्रम. आधी दिल्लीला सिन्हा यांना भेट भेटून घ्यावं लागेल. Inspector Naik. Okay sir. काही औपचारिक कागदपत्रे घेऊन मी इन्स्पेक्टर नायकांचा निरोप घेऊन निघालो. दिल्लीला जाऊन मी पी व्ही सिन्हा यांची भेट घेतली. त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं आणि त्यांनी दिलेली माहिती घेऊन मी निघालो नॅटिंगहॅम. सोबत माझ्या विश्वासू असिस्टंट अर्जुन सुदामे देखील होता. तिथे जाताच तिथल्या पोलिसांनी आम्हाला welcome केलं आणि केसची माहिती दिली. मी पोलिसांना निशाला काही प्रश्न विचारण्याची परवानगी मागितली. त्यांनी त्यांच्या एका पोलिसाच्या उपस्थितीत प्रश्न विचारण्यास अनुमती दिली. निशा, मला सगळं पहिल्यापासून सविस्तर सांग. कुठलाही धागा सोडू नको. एखादी बाब कमी महत्त्वाची वाटली तरीही सरळ सांग. मी हो गुप्तहेर केशव, मी सगळं इतभूत सांगते. त्या दिवशी हॅलोविनची पार्टी होती. मी, माझी रूममेट रीना, तिचा बॉयफ्रेंड सॅम आणि माझा मित्र नचिकेत आम्ही पार्टीला जॉईन झालो. तिथे रीनाला ड्रिंक्सचा ओव्हरडोस झाला आणि त्या भरात ती बडबडायला लागली. तिने माझ्याशी भांडण उकरून काढलं. मी तिच्या बॉयफ्रेंडला जाळ्यात ओढते असं तिचं म्हणणं होतं. ते अत्यंत चुकीचं आहे, कारण मी आणि नचिकेत खूप चांगले मित्र आहोत आणि भारतात परत गेल्यावर आम्ही लग्नही करणार आहोत. त्यामुळे दुसऱ्या कोणाच्या बॉयफ्रेंडमध्ये मला काही इंटरेस्ट असणार? निशा म्हणाली. बरं, पुढे काय झालं? नंतर तिच्या बॉयफ्रेंड सॅमने तिला आवरलं आणि रूममध्ये आणलं. ती गाढ झोपली हे बघून नचिकेत त्याच्या रूममध्ये आणि सॅम त्याच्या रूममध्ये निघून गेले. मी पण माझ्या बेडवर झोपून गेले.
जेव्हा सकाळी मला जाग आली तेव्हा मी बघितलं तर रीना तिच्या बेडवर अजूनही झोपली होती. म्हणून मी नचिकेत आणि सॅमला बोलावलं. ती उठली नसल्यामुळे डॉक्टरांना बोलावलं तर त्यांनी ती मरण पावली असं सांगितलं. मृत्यू कशाने झाला? डॉक्टरांनी काय सांगितले? मृत्यू फूड पॉयझनिंगमुळे झाला असे पोस्टमार्टममध्ये कळलं. ॲक्च्युली तिला शेंगदाण्याची ॲलर्जी होती आणि कसं कोणास ठाऊक ते तिच्या खाण्यात आले आणि तिचा मृत्यू झाला. तिचे ओठ आणि चेहरा सुजला होता, निशा म्हणाली. हो, मी पोलिसांना दाखवलेल्या फोटोत बघितलं. तिला ॲलर्जी होती हे तुला माहिती होतं? हो, मला पहिल्याच दिवशी कळलं, कारण जेव्हा मी तिला माझ्याजवळची चिक्की देऊ केली तेव्हाच तिने मला ॲलर्जीबद्दल सांगितलं होतं. पण पोलिसांना वाटते की मी मुद्दामच तिला शेंगदाणे दिले, कारण त्यांना माझ्या कपाटात चिक्कीचे पॅक सापडले. मला आवडतात त्यामुळे नेहमीच मी माझ्याजवळ ठेवते चिक्की, पण याचा अर्थ असा थोडीच आहे की मी तिला चिक्की देऊन मारलं, निशा म्हणाली. रात्री तुला जाग आली होती किंवा रा रीना रात्री उठली होती का? नाही, मला तर सकाळीच जाग आली आणि मी जेव्हा बघितलं तर रीना झोपलेलीच होती, म्हणजे ती रात्री उठली नसावी बहुतेक, निशा म्हणाली. नक्की ती रात्री जशी झोपली होती तशीच, म्हणजे त्याच पोझिशनमध्ये सकाळपर्यंत होती की काही बदल झाला होता? झोपताना ती डाव्या कुशीवर झोपली होती, पण सकाळी बघितलं तर ती सरळ पाठीवर झोपलेली होती, निशा म्हणाली. अच्छा, बरं, सॅमबद्दल काय म्हणणं आहे तुझं? म्हणजे रीना आणि सॅमचे संबंध कसे होते? रीना आणि सॅमचे संबंध उत्तम होते. रीना सॅमवर खूप प्रेम करायची आणि सॅमसुद्धा रीनावर खूप प्रेम करायचा. नचिकेत कसा आहे स्वभावाने? तुमची ओळख कशी झाली? नचिकेत माझ्या बाबांच्या मित्राचा मुलगा आहे, म्हणजे आम्ही फॅमिली फ्रेंड आहोत. भारतात एकाच कॉलेजमध्ये आम्ही शिकत होतो. खूप चांगला आहे तो स्वभावाने, निशा म्हणाली. ओके निशा, तू सगळी माहिती मला दिली आहे, आता तू निश्चिंत राहा. निर्दोष व्यक्तीला मी शिक्षा नाही होऊ देणार. माझ्या म्हणण्यानुसार निशाच्या हॉस्टेलजवळच्याच एका हॉटेलमध्ये आम्ही राहण्याची व्यवस्था केली, जेणेकरून माझं निशा, सॅम आणि नचिकेतवर लक्ष राहील. निशा, सॅम, नचिकेतबद्दल मी त्यांच्या हॉस्टेलच्या हेडला विचारलं, तसेच त्यांच्या मित्रमैत्रिणींनाही विचारलं. त्या तिघांचंही वागणं अत्यंत वेल मॅनर्ड आहे असं त्यांनी सांगितलं. मी सॅम आणि नचिकेतची सुद्धा चौकशी केली, पण कोणाच्याही बोलण्यात संशयास्पद आढळलं नाही. त्या दिवशी मी हॉटेलमधल्या माझ्या रूमच्या बाल्कनीत उभा होतो, तेव्हा मला नचिकेत लपत छपत हॉस्टेलमधून बाहेर पडताना दिसला. हॉस्टेलपासून काही अंतरावरच्या उभ्या असलेल्या टॅक्सीमध्ये बसून तो निघून गेला. मी आणि माझा सहकारी अर्जुन सुदामे लगेच त्याच्या मागावर बाहेर पडलो.
दुसरी एक टॅक्सी घेऊन आम्ही त्याचा पाठलाग करू लागलो. त्याची टॅक्सी छोट्या गल्ल्यांमधून जाऊ लागली. आमचीही टॅक्सी त्यामागून जाऊ लागली. त्याची टॅक्सी वेगात जात असल्यामुळे आम्ही मागे पडत होतो आणि एका गल्लीत ती टॅक्सी कुठे नाहीशी झाली ते कळलेच नाही. बरंच शोधायचा प्रयत्न करूनही काही माग लागला नाही. शेवटी निराशा पदरी घेऊन हॉटेलमध्ये परतावं लागलं. कुठे गेला असेल रे तो नचिकेत? त्याचा रीनाचा खुनाशी काहीतरी संबंध आहे असे वाटते, अर्जुन म्हणाला. बहुतेक असावा. घाईघाईने तो कोणाला भेटायला गेला कळत नाही. नकाशावरून इथल्या रस्त्यांची माहिती आपण काढली, पण एवढ्या बारीक गल्ल्यांबद्दल आपल्याला माहिती नाही. मला तर वाटतं नचिकेतला आपण त्याचा पाठलाग करतोय असा संशय आला असावा आणि म्हणूनच तो अशा गल्ल्यांमध्ये गेला. दुसऱ्या दिवशी मी हॉस्टेलमध्ये चक्कर टाकली. नचिकेतला मुद्दामच भेटलो, त्याची रिॲक्शन बघायला. तो आधीसारखा मोकळा बोलत नव्हता, बोलणं टाळत होता आणि नजर चुकवत होता. मग मी थेटच त्याला विचारलं, नचिकेत, काल रात्री साडे अकरा वाजता मी तुला हॉस्टेलबाहेर पडताना बघितलं, कुठे गेला होतास तू? नाही, मी तर हॉस्टेलवरच होतो, पाहिजे तर हॉस्टेलच्या रिसेप्शनला विचारा, नचिकेत चाचरत म्हणाला. नंतर हॉस्टेलमध्ये चौकशी केल्यावर कळलं की नचिकेत हॉस्टेलवरच होता. मग बाहेर पडताना ज्याला मी बघितलं तो कोण होता? तेवढ्यात मी हॉस्टेलमधून बाहेर पडताना नचिकेतच्या नकळत त्याचं फोनवरचं बोलणं ऐकलं. तो कोणाला तरी जवळच्या थिएटरमध्ये कार्यक्रमात भेटण्याबद्दल बोलत होता. सॅम तर रीना वारल्यापासून हॉस्टेलवरच्या जास्तीत जास्त वेळ घालवायचा. त्याच्या गर्लफ्रेंडच्या मृत्यूमुळे तो निराश झाला होता. तो कॅन्टीनमध्ये जेवायलाही येत नसे. मग त्याचे मित्रच त्याला बळजबरी जेवायला लावत. त्या रात्री बघितलेला तरुण कोण होता? उंची आणि साधारण शरीरयष्टी तर नचिकेतसारखीच दिसत होती. मग होता कोण? विचार करून करून डोकं गरगरायला लागलं. म्हणून मी कॉफी घेत घेत विचार करू लागलो. विचार करत असताना न्यूजपेपरवर नजर गेली. त्यात मराठी मंडळाचा कार्यक्रमाची जाहिरात होती. संध्याकाळीच तो प्रोग्रॅम होता आणि विशेष म्हणजे आमच्या हॉटेलजवळच्या असलेल्या एका थिएटरमध्ये तो प्रोग्रॅम होता आणि आज सकाळीच त्याच्या कार्यक्रमाबद्दल मी नचिकेतच्या तोंडून ऐकलं होतं. म्हणून मी विचार केला की संध्याकाळच्या प्रोग्रॅमला जावं. तिथल्या पोलिसांच्या कानावर मी हे टाकलं. त्यांच्या ओळखीने आम्हाला दोन पासही मिळाले. ठरल्याप्रमाणे मी व अर्जुन सुद्धा मी कार्यक्रमस्थळी पोहोचलो. तिथे थिएटरभर मी नजर टाकली, पण नचिकेत दिसला नाही. इथे तो कोणाला भेटायला येणार होता माहीत नाही. लवकरच तेथे कार्यक्रमाची सुरुवात झाली.
त्यानंतर मराठी संस्कृती, तिथल्या सवयी, तिथले पदार्थ, तिथले लोकनृत्य, लोकनाट्य, साहित्य, साहित्यिक, संत, वैज्ञानिक, क्रांतिकारी ह्या सगळ्यांबद्दल माहिती देणारी छान नाटकं बसवली होती. त्यानंतर लेझिम नृत्य सादर करण्यात आलं. काही जणांनी शिवाजी महाराजांच्या पराक्रमाचे वर्णन करणारा पोवाडा सादर केला. कोणी अभंग, कोणी भारूड, कोणी ओव्या म्हटल्या, कोणी गोंधळ सादर केला तर कोणी लावणी. असे एकानंतर एक कार्यक्रम बघण्यात आम्ही तल्लीन झालो. शेवटी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पसायदानाने कार्यक्रमाची सांगता झाली. सगळे कार्यक्रम आटोपल्यावर मराठी मंडळातर्फे रात्रीचं जेवण ठेवलं होतं. मोठा बफ्फे होता, भरपूर स्टॉल्स होते आणि प्रत्येक स्टॉल्सवर महाराष्ट्रीयन पदार्थ होते. एका स्टॉलवर पिठलं, झुणका भाकरी आणि ठेचा होता. दुसऱ्या स्टॉलवर पुरणाच्या गरम पोळीसोबत साजूक तुपाची वाटी सर्व करत होती. तिसऱ्या स्टॉलवर बाजरीच्या भाकरी, मिसळीचं वरण आणि भरीत उपलब्ध होतं. चौथ्या स्टॉलवर बाकरवडी, सुरळीची वडी, कोथिंबीर वडी, बेसनवडी हे उपलब्ध होते. पाचव्या स्टॉलवर बटाटे वडे, कांद्याचे भजे, धिरडे उपलब्ध होते. सहाव्या स्टॉलवर सर्व महाराष्ट्रीयन स्वीट्स, नारळी भात, सगळ्या प्रकारचे लाडू, अनारसे, करंजा, सटोऱ्या, शंकरपाळ्या, पाकपुऱ्या असे सगळे पदार्थ होते. तर सातव्या स्टॉलवर वेगवेगळ्या प्रकारचे चिवडे, चकल्या, खारे, शंकरपाळे उपलब्ध होते. हे सगळं बघून आम्ही भारावून गेलो. यू केमध्ये सुद्धा मराठी संस्कृती आपल्या मराठी लोकांनी जपून ठेवली होती. मी जेवण आटोपून मी व अर्जुन मराठी मंडळाच्या संस्थापकाचे आभार मानून थिएटरच्या बाहेर पडता पडतच होतो. तेवढ्यात कोणीतरी मला धक्का लागून अडखळलं. त्याला उभं राहण्यासाठी मी त्याच्याजवळ गेलो तर मला आश्चर्य वाटलं. तो नचिकेत होता. अरे नचिकेत, तू इथे कसा? आम्ही ते काही नाही, नाटक बघायला आलो, नचिकेत नजर चुकून म्हणाला. एकटाच आलास का? नाही, मित्रासोबत. तेवढ्यात नचिकेतचा मित्र त्याला बोलवायला आला आणि नचिकेत निघून गेला. काहीतरी गडबड आहे, हा नचिकेत काहीतरी गुपित लपवतोय, मी अर्जुनला म्हटलं. आणि टॅक्सी करून आम्ही निघणार तेवढ्यात सॅम घाईघाईने थिएटर बाहेरच्या एका टॅक्सीमध्ये बसताना दिसला. पण त्याचा पाठलाग केल्यावर कळलं की तो हॉस्टेलवरच परतत होता. तिथे तो का आला असावा हा प्रश्नच होता. कदाचित नचिकेतसारखा तोही कार्यक्रमाला आला असेल. दुसऱ्या दिवशी नचिकेतला मी एकटं गाठलं. नचिकेत, मला बऱ्याच दिवसापासून असं वाटतंय की तू बरंच काही लपवतोय. ही शेवटची संधी आहे. जे तुला माहिती आहे ते सांग, नाहीतर मला पोलिसांची मदत घ्यावी लागेल. मी कोरड्या आवाजात म्हणालो. नाही केशव सर, मी काहीच लपवत नाही.
तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, नचिकेत म्हणाला. ठीक आहे, मग तुला शांततेने सांगायचंच नसेल तर माझा नाईलाज आहे. पोलिसांचे दणके भेटल्यावरच तू बोलशील. मला वाटलं होतं तू मराठी माणूस आहे, मी पण मराठी माणूस आहे. उगीच तुला कशाला पोलिसांच्या लाथा खायला लावायच्या. पण तुझी इच्छा दिसते लाथा खाण्याची, तर मी काय करणार? तयार राहा, उद्या पोलिसांचं बोलावणं येईलच तुला. सर प्लीज असं नका बोलू, मी गुन्हेगार नाही आहे, माझा खुनाशी काहीही संबंध नाही, नचिकेत म्हणाला. अरे मग सारखा नजर का चोरतो तू? तुझं वागणं संशयास्पद वाटते. सर प्लीज मला कबूल करा की जेही मी तुम्हाला सांगेन ते तुम्ही निशाला सांगू नका. तिला मी हळूहळू माझ्या पद्धतीनं सांगेन, नचिकेत आजीने म्हणाला. ठीक आहे, ते आपण नंतर ठरवू. आधी काहीही आडपडदा न ठेवता सगळं सांगून टाक. सर ॲक्च्युली मी होमो आहे. त्या दिवशी थिएटरमध्ये भेटलेला माझा मित्र माझा बॉयफ्रेंड आहे. त्याच्याशी माझे गेल्या वर्षापासून रिलेशन आहेत. निशाला हे माहीत नाही. ती माझ्यावर खूप प्रेम करते, पण मला हे सगळं तिला सांगायचं आहे, पण कसं सांगू कळत नाही. पण हळूहळू मी तिला सांगेन आणि म्हणूनच मी नजर चोरून चोरत होतो, नचिकेत म्हणाला. असं? आणि त्या दिवशी हॉटेलमधून रात्री साडे अकरा वाजता ज्याला मी बघितलं तो कोण होता? ते तर मलाही माहीत नाही सर, मी लवकरच झोपतो, त्यामुळे काही कल्पना नाही, नचिकेत म्हणाला. त्या दिवशी तुझा बॉयफ्रेंड तुला भेटायला आला होता का? नाही सर, हॉटेलमध्ये तो मला कधीच भेटत नाही. नेहमी आम्ही बाहेरच भेटतो, त्याच्या रूमवर. अच्छा, मला तुझ्या बॉयफ्रेंडची खोली दाखवू शकशील? फक्त ह्याबद्दल त्याला काहीही सध्या सांगू नको. मी तुझं गुपित निशाला सांगणार नाही. तो आपल्यामधलं बोलणं तुझ्या बॉयफ्रेंडला सांगू नको. ठीक आहे सर, नचिकेत म्हणाला. दुसऱ्या दिवशी नचिकेतच्या बॉयफ्रेंडच्या नकळत मी त्याची खोली बघून घेतली. दुसऱ्या दिवशी सॅमची सहज चौकशी करायला मी त्याच्या हॉस्टेलमधल्या रूममध्ये गेलो, तर मी गेल्या गेल्या सॅमने उशीखाली काहीतरी लपवलेलं मी बघितलं. त्याची जुजबी चौकशी करून मी हॉटेलवर परतलो. सॅम कॉलेजमध्ये गेल्याची खात्री करून घेऊन मी पोलिसांच्या मदतीने आणि हॉस्टेल इन्चार्जच्या मदतीने त्याच्या खोलीची झडती घेतली. तिथे मला ज्याचा संशय होता ती वस्तू सापडली. त्यानंतर लगेच एका ठिकाणी मी पोलिसांना घेऊन गेलो आणि त्या ठिकाणी छापा मारल्यावर आम्हाला मोठा ड्रग्सचा मोठा सापा साठा सापडला. अचानक झालेल्या छाप्यामुळे नचिकेतचा बॉयफ्रेंड हॅरी गांगरला. आधी त्याने आपण त्या गावचेच नाही असा आव आणला होता, पण जेव्हा मी त्याची संपूर्ण खोलीची तपासणी केली तेव्हा एका फरशीची चौकट मला जरा उचकटल्यासारखी वाटली. म्हणून मी माझ्या जवळच्या काठीने त्याला उचकटायचा प्रयत्न केला आणि पोलिसांच्या मदतीने ती फारशी फरशी बाजूला केली, तर त्या फरशीखाली ड्रग्सचा भरपूर साठा सापडला.
म्हणजे माझा कयास खरा ठरला होता. सॅमने उशीखाली ड्रग्सचं छोटं पॅकेट लपवलं होतं. ते आजच्या झडतीत सापडलं आणि हॅरीचा सॅमला नियमित ड्रग्स पुरवत होता. म्हणून पहिल्यांदाच मी जेव्हा सॅमला बघितलं तेव्हा त्याचे डोळे बघून हा ड्रग्स ॲडिक्ट असावा असं मला वाटलं होतं. त्या रात्री साडे अकराला हॉस्टेलबाहेर पडणारा दुसरा तिसरा कोणी नसून हा हॅरी होता, जो सॅमला ड्रग्स पुरवून आपल्या खोलीवर जायला निघाला होता आणि त्याची खोली अत्यंत बारीक गल्ल्यामध्ये होती. मी त्याचा पाठलाग करतो हे त्याला स तेव्हा समजलं नव्हतं. हॅरीला पोलीस स्टेशनमध्ये नेल्यावर पोलिसी खाक्यात दाखवल्यानंतर त्याने सगळं कबूल केलं. एवढंच नाही तर त्याने दिलेल्या माहितीवरून मोठं ड्रग रॅकेट उघडकीस आलं. यू के, भारत आणि अजून बरीच देशात हे ड्रग माफिया तस्करी करत होते. मी भारतात संपर्क साधून ह्याबद्दल माहिती देताच अनेक ठिकाणी छापे मारून ड्रग माफियांना पकडण्यात आलं. हॅरीला रीनाच्या खुनासंदर्भात विचारल्यावर त्याने सॅमचं नाव घेतलं. त्या रात्री हॅलोविनच्या पार्टीनंतर रीना आणि निशाचे भांडण चालले होते. रीनाला सॅमने तिच्या हॉस्टेल रूमवर आणून झोपवलं होतं. सॅम आपल्या रूममध्ये आला होता. रीना काही वेळाने उठली आणि सॅमच्या रूममध्ये आली. सॅमच्या रूममध्ये तेव्हा नेमका हॅरी आला होता. त्यांचं बोलणं ऐकून आणि ड्रग्सची देवाणघेवाण बघून रीना हबकली. तिने ड्रग्सचा नाद सोडा नाहीतर पोलिसांना सांगेन अशी धमकी दिली. सॅमला तिचा खूप राग आला. त्याला तिच्या शेंगदाण्याच्या ॲलर्जीबद्दल माहिती होतं. त्याने मुद्दामच त्याच्याजवळ असलेले चिक्कीचे तुकडे कोल्ड्रिंक्समध्ये मिसळून तिला नकळत दिले. आता ड्रग्स घेणार नाही असं खोटं बोलून तिला कोल्ड्रिंक प्यायला लावलं. दहा मिनिटातच तिला श्वास घ्यायला त्रास होऊ लागला आणि तिने प्राण सोडला. तिला त्याने तिच्या रूमवर नेऊन झोपवलं झोपवून टाकलं. सकाळी ती मेल्याचे सगळ्यांना कळले आणि निशा तिची रूममेट असल्याने आणि तिच्या बॅगमध्ये चिक्की सापडल्याने तिच्यावर पूर्ण संशय आला. पण ह्या कबुली जबाबामुळे निशा निर्दोष आहे हे सिद्ध झालं. पोलीस सॅमला अरेस्ट करण्यासाठी हॉस्टेलवर गेले असता त्यांना तो त्याच्या रूममध्ये मृस्ता मृतावस्थेत आढळला. पोस्टमार्टमनुसार कळलं की ड्रग्सच्या अतिसेवनाने त्याचा मृत्यू झाला होता. निशाला ती निर्दोष सिद्ध झाल्याचा आनंदही झाला होता. तर ज्या नचिकेतवरती जीवापाड प्रेम करत होती तो गे आहे हे कळल्यावर दुःखही झालं होतं. नचिकेतला त्याचा बॉयफ्रेंड ड्रग रॅकेट चालवत होता हे बघून धक्काच बसला. निशाने माझे आभार मानले. खूप खूप आभार गुप्तहेर केशव, तुमच्यामुळे दोन संकटातून मी वाचले. एक खुनाच्या आरोपातून आणि दुसरे म्हणजे नचिकेतशी लग्न करण्यापासून. माहीत नाही, कदाचित नचिकेत जे लग्नानंतर जर मला हे सत्य सांगितलं असतं तर खूपच प्रॉब्लेम झाला असता. बस आता इथलं शिक्षण संपवून लवकरात लवकर भारतात परतायचं आहे, निशा म्हणाली. आभार मानण्याची गरज नाही, मी माझी ड्युटी केली. Best luck for your future Nisha, असं म्हणून मी तिचा निरोप घेतला. कथा समाप्त. धन्यवाद मित्रांनो.